जत तालुक्यामधील करजगीत एका चार वर्षीय चिमुरडीवर बलात्कार करून तिचा अमानुषपणे खून केल्याच्या घटनेचं गांभीर्य पाहता सदर गुन्ह्याची सुनावणी फास्ट ट्रॅक कोर्टामार्फत केली जावी आणि आरोपीस जास्तीत जास्त कठोर शिक्षा व्हावी यासंबंधी न्यायालयास विनंती करण्यात येणार असल्याचं पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेद्वारे सांगितलंय. दरम्यान कोणीही या घटनेबाबत चुकीची अथवा दिशाभूल करणारी माहिती अथवा पोस्ट प्रसारमाध्यमांवर अथवा सोशल मीडियावर प्रसारित करू नये. पीडितेच्या नावाची आणि ओळखीची गोपनीयता नागरिकांसह प्रसारमाध्यमांनीही पाळावी असं आवाहनही पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी यावेळी बोलताना केलंय. पाहूया.
करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी उमदी पोलीस स्टेशन इथे गुन्हा गुन्हा क्रमांक सव्वीस ऑब्लिक पंचवीस हा दाखल करण्यात आलेला आहे. पीडित मुलगी आणि आरोपी हे दोघेही एकाच गावात राहणारे शेजारी आहेत आणि या घटनेचं गांभीर्य बघून तात्काळ आम्ही स्वतः, त्याचबरोबर अपर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधि अधिकारी हे सर्व घटनास्थळावर गेले आणि तपास त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. आम्ही गावातही सर्व स्थानिक नागरिकांची, प्रतिष्ठित आणि जबाबदार लोकांची बैठकही घेतली. त्यामध्ये सगळ्यांची जी मागणी आहे की त्या ठिकाणी कायद्याची तरतूद आहे, आरोपीवर गंभीर स्वरूपाचा गुन्हा असल्याने त्याला कठोर शिक्षा मिळावी, त्यासाठी पोलीस विभाग पूर्ण प्रयत्न करणार आहे. आम्ही फास्ट ट्रॅकवर ही केस चालवण्यासाठी माननीय कोर्टाला विनंती करू आणि लवकरात लवकर सर्व ठोस पुराव्यांवर आधारित दोषारोपपत्र माननीय कोर्टामध्ये आम्ही सादर करू.
अल्पवयीन म्हणजे.
नागरिकांना आपल्या माध्यमातून आवाहन असेल की कोणत्याही स्वरूपात पीडित मुलीचं नाव असेल, ओळख असेल, हे आपण बाहेर येऊ देऊ नये, प्रसारमाध्यमांमधून ते पाठवू नये. अल्पवयीन मुलगी आहे, त्या दृष्टिकोनातून आपण ही सर्व काळजी जबाबदारीने घ्यावी आणि नागरिकांनाही माझ्या या सूचना असतील की आपण अशा कोणतेही कृत्य आपल्या हातून होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे.